मा.उपमहापौर विष्णू निकंबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसअजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे.
सोलापूर महापालिकेचे माजी उपमहापौर विष्णू निकंबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री व सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत पार पडला. कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी निकंबे यांचे पक्षात स्वागत करत आगामी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी पक्ष संघटन मजबूत करून महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. निकंबे यांनी सांगितले की अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर आधारित विकासभिमुख समाजकारण करत आली आहे आणि मी ह्याच मार्गावर काम करणार आहे. निकंबे यांच्या प्रवेशामुळे सोलापूर महानगरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवी ऊर्जा मिळाल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी परिवहन सभापती आनंद मस्तरे, नगरसेवक गणेश पुजारी व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.